नमस्कार मित्रांनो, मी कोकणचा दिवटा mangesh surve. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला खूप काही शिकायला मिळणार आहे. एवढं शिकायला भेटणार आहे की आपण कोणावरती विश्वास ठेवतोय, म्हणजे आपल्या शेजारचे लोकं, आपले भाऊबंद, आपले मित्र ज्यांच्यावर आपण प्रेम करतो, कोणावर तुम्ही किती विश्वास ठेवताय आणि त्यांचा विश्वासघात जेव्हा होतो तेव्हा काय होतं, या सगळ्या गोष्टीचा आज इथे उलगडा होणार आहे. आणि तुम्हाला हे पण समजेल की माणसांचा तिरस्कार मी का करतो, माणसं किती नीचपणे वागू शकतात. आणि म्हणून मला माणसांची खूप चीड येते, माणसांच्या या गोष्टीची, की आपण त्यांच्यासाठी एवढं करतो, त्यांच्यावर आपण जीव लावतो, त्यांच्यावर आपण विश्वास ठेवतो आणि फळ काय मिळतं ते विश्वासघात. ह्याच्याशी संलग्न हा व्हिडिओ आजचा आहे. तर विषय असा झाला मित्रांनो की माझ्या घरासमोरनं ग्रामपंचायतीने पायवाट केली. पायवाट केली तर तसा काही एवढं वाईट काम नाही केलं, चांगलं काम केलं, विरोध करायचा प्रश्नच नव्हता. पण विषय असा येतो की ॲक्च्युली माझ्या घराच्या आजूबाजूला एक 1.25 एकर पूर्ण जागा आहे आणि या 1.25 एकर जागेमध्ये मी कोंबड्या पाळतो, बकऱ्या पाळायचो. आता तेव्हा माझ्याकडे बकऱ्या होत्या जेव्हा मी कंपाऊंड केलं त्यावेळेला. आणि संध्याकाळी 6 वाजले ना की बिबट्या तिकडे हजर व्हायचा. एक दिवस काय झालं की ऑलरेडी मी त्यावेळेला मी ऑलरेडी एक 15-20चा ग्रुप बकऱ्यांचा विकला होता आणि तेव्हा मला एक 90,000 रुपये भेटले होते, त्या पैसे भेटले होते. म्हणजे माझ्या लाईफमध्ये एवढे पैसे एका वेळेला भेटणं ही माझी पहिली गोष्ट लाईफमधली. ते पैसे मी घरात राखून ठेवले होते. म्हटलं आपल्याला त्यातनं काहीतरी काम करता येईल चांगलं काहीतरी. आणि मग मी ते पैसे राखून ठेवलेले घरामध्ये. पण त्याच वेळेला काय झालं की अचानक संध्याकाळी 6 वाजता बिबट्या घराजवळ आला आणि माझे कुत्रे आणि माझ्या कुत्र्यावर त्याने हल्ला केला. मी धावत गेलो त्यावेळेला, जागा धावत गेल्यावरती माझ्या एका कुत्र्याला पकडलेलं लॅबचा, त्याला तो मी धावत गेला तेव्हा त्याला सोडलं त्यांनी लॅबला त्या. पण एक डॉबरमॅनची कुत्री त्याच्या पाठनं धावत गेली उलटी आणि मी तिला जाऊन सोडवायची. मला माहिती आहे डॉबरमॅन जात जो कुत्रा असतो त्याची मान खूप बारकी असते आणि या कुत्र्यांना स्वतःवर कंट्रोल करता येत नाही. आणि त्याच्यामुळे मग ती धावत पाटणं गेली, तिच्या पाठीने मी पण धावत गेलो, कारण मला माहिती होतं बिबट्या पळायचं ॲक्टिंग करतो आणि पटकन मागे फिरतो हे मला माहिती होतं. आणि मग बिबट्या लगेच मागे फिरला आणि त्याने तिची मान धरला आणि मी जाईपर्यंत त्याने मान दाबून तिला पाडला तिथे खाली. पण तेव्हा तोपर्यंत खूप उशीर झाला होता. कुत्री जागेवर पडली, ती तडफडत होती. मी जाऊन तिची मान दाबली, कारण तिच्या मानेतनं खूप रक्त बाहेर पडत होतं, म्हणजे तिची नस तुटली इथली पूर्ण. ती नस तुटलेली मी तिला दाबून ठेवलं, कारण तिच्या रक्तप्रवाह थांबायला पाहिजे म्हणून, पण तो नाही थांबला. मी तिला घरी आणली, घरी आणून तिला ठेवली. आणि एका एका म्हणजे ॲक्च्युली जेव्हा ती जागेवर ऑन the spot पडली तेव्हा साईडने पूर्ण साईडने जंगल होतं, पूर्ण टोटली जंगल होतं. मला भीतीही वाटत होती की बिबट्याने हिला मारला आणि खरं, पण साईडला कुठे बसला की हे पण कळत नव्हतं, कारण एवढं गच्च रान. मग मी तिला धरून कुत्रीला आणली घरामध्ये, पण तिने एका मिनिटामध्ये जीव सोडला कुत्रीने त्या. आणि मला मग ह्या गोष्टीचं खूप वाईट वाटलं की माझ्या घरात पैसे पडून आहेत आणि मी काही करू शकत नाही. मग त्या रागाच्या भरामध्ये मी चेन लिंक फेन्सिंग मागवली. कारण जो पण माझा पैसा मी उत्पन्न जे गोळा करतो, हे उत्पन्न मी कोणासाठी कमवतो, तर माझ्या प्राण्यांसाठी कमवतो. कारण त्यांच्यावर माझं लाईफ आहे, ते माझ्यावर प्रेम करतात आणि त्यांना बघून मी स्वतःचं लाईफ जगतो. तर मग ह्या रागाच्या भरातच मग मी चेन लिंक फेन्सिंग मागवून घेतली जाळी. तिला मला अंदाजे 70,000 रुपये खर्च आला. मग लावण्यासकट बरं जवळजवळ 75-1 हजार रुपये लावून घेऊन का ट्रान्सपोर्टचा सगळा आला आणि तो मी टोटल सगळा खर्च केला. मग टोटल खर्च केल्यावरती आता फक्त विषय असा होता की माझ्या घराच्या आता गेट तर करणं भाग आहे. कंपाऊंड आहे म्हणजे त्याला गेट तर करायला पाहिजे. कारण माझ्या घराच्या पुढे 4-5 घरं आहेत. त्यांना पण जायला यायला लागतं. म्हटल्यावरती मग गेट करायचं होतं, परंतु तेवढे माझ्याकडे पैसे नव्हते. म्हणजे परत एक 10,000 रुपये, 20,000 रुपये खर्च करायचे. मग नंतर आपण खायचं काय हा मोठा प्रश्न होता. कारण ऑलरेडी मी बकऱ्याचा लॉट विकला होता, ते पैसे माझ्या घरात होते आणि परत बकऱ्या विकायला ना विकायच्या विकणं शक्य नव्हतं. मग म्हटल्यावरती करायचं काय, म्हणून मी 2 लाकडाचे गेट केले, पण ते लाकडाचे गेट थोडे जड होते. मग विषय असा आला की तोपर्यंत कोणी काही ऑब्जेक्शन नाही घेतलं या गोष्टीला. परंतु जशी त्या कंपाऊंडच्या मधनं वाट केली पंचायतीने जशी वाट केली पंचायतीने, तर तसं मग लोकांनी याच्यावर ऑब्जेक्शन घ्यायला सुरुवात केली. लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं असं की आम्हाला तिथे काही गेट नाही पाहिजे. आता गेट नाही पाहिजे मग व्हायचं कसं? कारण ऑलरेडी मी एवढा पैसा जो खर्च केला, माझे जे पैसे होते ते खर्च केले कशासाठी, तर माझ्या डॉगच्या सिक्युरिटीसाठी. आणि जर गेटच त्याचा फायदा काय? कारण कधी पण बिबट्या आत येऊ शकतो आणि कधी पण माझा डॉग गेटच्या बाहेर जाऊ शकतो. मग गेटच नाही तर कारण फायदा काय त्या कंपाऊंडचा? म्हणून मग मी पण विरोध केला या गोष्टीला. नाही म्हटलं, मी तर गेट इथं काढणार नाही आहे ऑलरेडी, कारण गेट तर मी केला तर तुमच्यासाठी गेट, तुम्हाला जायसाठी गेट केलेला आहे, गेट तो उघडा आहे, त्याला कुठलं कडी कोंडा नाही आहे. तुम्हाला गेट ढकलायचं, आतमध्ये यायचं आणि परत जाताना गेट लावून घ्यायचं आहे. बरं, विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की जी माझ्या घराच्या पुढे जी 4-5 घरं आहेत ती वर्षाचे 12 महिने घरं बंद असतात. आता मे महिन्यात शिमग्याला, गणपतीला लोकं तिकडे येतात, तेव्हा फक्त त्यांचं काहीतरी 8-10 दिवस तिकडे जाणं येणं असतं. आणि मी त्यांना सांगितलं की थोडे दिवस जरा कड काढा, फक्त माझ्याकडे पैसे आले तर ते पण आपण गेट जे जड गेट आहे ते आपण इझी आणि हलके करूया, हे त्यांना सांगितलं, बजावून दिलं, पण त्यांना ऐकायला तयारच नाहीत. मग त्यांनी हा विषय समाजामध्ये म्हणजे वाडीमध्ये विषय मांडला की आम्हाला तिथे गेट नाही पाहिजे म्हणून वाडीने सगळ्यांनी पण एका मताने वाडीने पण निर्णय हा घेतला की तिथे आम्हाला गेट नाही पाहिजे. मी त्यांना समजावून सांगितलं की बाबा मी काय तुमची वाट बंद नाही केली, तुमची वाट चालू आहे, तर तुम्हाला थोडासा त्रास सहन करायचा, तो त्रास तुम्ही थोडा दिवस सहन करा, फक्त माझ्याकडे पैसे येईपर्यंत. पण समाजातल्या एका पण बांधवांनी असा विचार नाही केला की बाबा हा कष्ट करून पोरगा काम करतोय, आपली त्याला त्याची कंडिशन आपल्याला माहिती आहे काय ती, बरं तो विरोध पण करत नाही आहे, तुम्हाला जायला कोणाला नाही म्हणत नाही आहे, फक्त एवढंच की थोडे दिवस कड काढा सांगितलं आहे. मग त्यांनी मला सांगितलं की एक ऑप्शन त्यांनी मला काढला की जी वाट केली आहे त्या वाटेच्या दुसरीकडनं वाटेच्या जाळी लावून घ्यायची.
आता जाळी लावून घ्यायची म्हणजे नुसतं जाळी लावून जमत नाही, तर त्याला लोखंडाची पिलर लावायला पाहिजेत परत 5-5 10-10 फुटावरती आणि वरून जाळी फिरवायची, म्हणजे परत लाख रुपये खर्च करायचा. आता परत लाख रुपये मी आणणार कुठनं? मग त्यांनी मला सगळ्यांनी मिळून, समाजातल्या लोकांनी मिळून मला एक मुदत दिली की तू एवढ्या दिवसामध्ये ते करून घे पूर्ण. आता मी पैसे आणणार कुठनं होतो, की माझी किडनी तर विकणार होतो ना मी. ऑलरेडी मी जेवढे पैसे होते तेवढे सगळे कंपाऊंडला खर्च केले होते, पैसे आणणार कुठनं? तर मग मी मी सांगितलं नाही, मला शक्यच नाही म्हटलं त्या गोष्टी, की एवढे पैसे खर्च करणं मला शक्यच नाही. मग त्यावेळेला या लोकांनी सगळ्यांनी मिळून पंचायतीमध्ये अर्ज केला की ह्याने आमची आडकाठी केली आहे आणि आम्हाला इथे गेट नाही पाहिजे. आता आडकाठीचा अर्थ तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आडकाठीचा अर्थ काय होतो. आडकाठीचा अर्थ असा होतो की जिथे कडी कोंडा लावला की तेव्हा सांगितलं की बाबा जाऊ येऊ नका, त्याला आडकाठी म्हणतात. पण निव्वळ सगळ्या लोकांनी मिळून खोटी तक्रार केली पंचायतीमध्ये की ह्याने हा आमची आडकाठी करतोय म्हणून. मग पंचायत माझ्याकडे आली. पंचायतीने मला विचारलं की काय विषय आहे, तर मी सांगितलं बाबा तुमची वाट तुम्हाला ओपनच आहे, फक्त तुम्हाला तिथे गेट लावलेला आहे. पण पंचायतीने पण मला सांगितलं की नाही, तुम्ही आमच्या जागेवर तुम्ही गेट लावू शकत नाही. आता ही वाट पंचायती झाली, तुम्ही ह्याच्यावर गेट लावू शकत नाही. झालं, आता माझं मरण झालं होतं, कारण मी तर ऑलरेडी वाट तर केलेली पंचायतीने माझ्या वाट केली म्हटल्यावरती आता माझ्या पण मानेला भुर्दंड पडला होता. करणार काय, गेट काढला तर माझं सगळे पैसे फुकट गेले. आणि मग म्हणजे इमानदारी तेव्हाच करायला लोक हवी होती. कारण आता विषय काय झाला की माझं माणुसकी, मी माणुसकी धरली की बाबा ठीक आहे, झाला बाबा, पंचायतीने वाईट काम तर केलेलं नाही कुठलं, चांगलं काम केलं आहे. पण पंचायतीने असा विचार नाही केला की बाबा आपलाच भाऊबंद आहे, काम करतोय, कष्ट करतोय, आपण सगळे समोर बघतोय त्याला, एवढी वर्ष बघतोय समोर की बाबा तो काय किती स्ट्रगल करतोय. पण त्यातलं एकाला पण असं सुचलं नाही की बाबा आपण त्यांनी माझी एकाने पण माझी बाजू नाही घेतली की बाबा ठीक आहे, तुम्ही थोडे दिवस थोडं कंट्रोल थोडे दिवस करा, चांगला गेट होईल तेव्हा तुम्ही जाऊ येऊ शकता तिकडनं. त्यातल्या एकाने पण असं माझी बाजू नाही घेतली. मला या गोष्टीचं खूप वाईट वाटलं. म्हणजे आपण समाजासाठी एवढं करतोय, आपण समाजासाठी एवढं स्ट्रगल, समाजासाठी आपण समाजाला आपण एवढं सपोर्ट करतोय, आपण त्यांना कुठली गोष्ट नाही म्हणत नाही आहे, प्रत्येकाच्या अडीनडीला धावतोय आपण, प्रत्येकाला कधी कुठली गोष्ट नाही म्हणत नाही आहे. आणि त्याचं फळ म्हणजे काय मिळतं आपल्याला, तर ही गोष्ट म्हणजे माझ्या लाईफचं टोटली सगळं जे स्ट्रगल ते पूर्ण फुकट गेलं या एका गोष्टीमुळे. मग मी पंचायतीला स्पष्ट सांगितलं, बाबा मी तर गेट काढणार नाही, तुम्ही काय पण करा. पण पंचायतीने मग पोलीस सिक्युरिटी मागितली यासाठी. पोलीस सिक्युरिटी मागितल्यावरती मग आम्ही लोकांनी, माझ्या भावाने RTI टाकला. RTI टाकला. RTI टाकल्यावरती भावाने RTIमध्ये माहिती मागवली, त्या वाटेची माहिती मागवली. मग त्या RTIमध्ये म्हणजे राईट टू इन्फॉर्मेशन या कायद्यानुसार पंचायतीकडनं आम्हाला माहिती भेटली. त्या माहितीच्या अधिकारातनं असं समजलं की ती वाट जी आहे त्या वाटेची पंचायतीत नोंद नाही आहे आणि आमचं संमतीपत्र पण पंचायतीकडे नव्हतं, ते शिल्लक म्हणजे नव्हतं, पंचायतीकडे संमती दिलेलीच नाही आम्ही. म्हटलं ती संमतीपत्र नाही म्हटल्यावर ती वाट इलिगल झाली पूर्ण ती टोटली. म्हणजे आता असा आता विषय कुठला होता, आता झाला विषय, कारण ऑलरेडी तिथे जे काही पैसे पंचायतीने टाकले होते ते सगळे पैसे फुकट गेले याचा अर्थ होतो.
तरीसुद्धा माझं म्हणणं काहीच नव्हतं तरीसुद्धा की बाबा ठीक आहे, पण तरीसुद्धा समोरच्या लोकांनी काय केलं, रात्री 11 वाजता येऊन धिंगाणा घातला, गेट म्हणजे तोडला, गेट गेट तोडला. म्हणजे त्याच्यानंतर मी लोखंडाचा गेट केला होता. ते तुम्हाला सांगायचं विसरून गेलो की काही दिवसानंतर मला जसं माझं पैशाचं काम झालं तसं मी ते लाकडाचे गेट तिथनं काढले आणि लोखंडाचे चांगले गेट केले, 4 फुटी गेट केले. जे ज्या ज्या गेटची रुंदी 8 फूट असेल असे दुसरीकडे दोन गेट केले, म्हणजे एक एक्झिटला गेट आणि एक एंट्रीला गेट. हे एक एंट्रीला गेट 8 फुटी आहे आणि एक्झिटला तिथे पुढे गेट तो 4 फुटी गेट, असे दोन गेट मी केले, जेणेकरून सहज धक्का मारून गेट उघडू, कोण पण उघडू शकतो. अगदी 5 वर्षाचा पोरगा पण सहज धक्का मारून गेट उघडू शकतो, असा गेट तो केला. दोन्ही पण गेट तसेच केले मी, कोणाला त्रास होऊ नये म्हणून. पण ते पण गेट ह्या लोकांनी रात्री तोडले 11 वाजता आणि माझ्याशी भांडणं केली, धिंगाणा केला. आणि मग त्याच्या रेकॉर्डिंग माझ्याकडे ऑलरेडी होतं. मग त्या गोष्टीचा मला खूप राग आला. मग त्याच्या वेळेला मी पोलीस कंप्लेंट पण केली या गोष्टीवरती. संगमेश्वर पोलीस स्टेशनला मी याची कंप्लेंट पण केली या गोष्टीची. पण त्यातनं निष्पन्न काही झालेलंच नाही. शेवटला मग इथे हे प्रकरण थांबत नव्हतं. शेवटला हे प्रकरण गेलं BDOकडे. BDOने मला फोन केला, म्हणजे BDOच्या ऑफिसमधनं मला फोन केला गेला. आधी मग सरपंच, उपसरपंच, सगळे ग्रामसेवक, ग्रामसेवक मॅडम किंवा ग्रामपंचायत सदस्य असे 7-8 जण माझ्या घरी आले. त्यांनी मला परत सांगितलं की आमच्या जागेचं तुम्ही गेट काढून टाका. पण मी वाट गेट काढायला तयारच नव्हतो ना. मी काय तुमची आडकाठी केलेलीच नाही आहे, तर गेट काढायचा प्रश्नच नव्हता. मग BDOकडे तक्रार केली. BDOने तक्रार केली तर BDOने मला फोन तिथनं केला. BDOने तक्रार फोन केल्यावरती त्यांनी मी त्यांना सांगितलं, बाबा तुमची वाट तर बंद नाही केलेली आहे मी, वाट तुमची चालूच आहे, तुम्हाला आता फक्त गेट लावायचं आहे, पण तुम्हाला गेट नको हवा असेल तर मी काय करू शकत नाही. पण मग त्या समोरच्या लोकांचं हे काय मत होतं, आम्हाला तिथे गेट नाही पाहिजे, आम्हाला तिथनं गेट काढून टाकायचं आहे. पण त्यातलं एकाने असं ठरवलं नाही की बाबा आहे तो गेट राहू दे ना, आपण कुठे तिथे वर्षाच्या 12 महिने येतोय, आपण तिकडे येत नाही कोण, मग गेट आहे तर काय ना तुम्हाला फरक पडतोय, असं कोणी विचार नाही केला. आणि मग नंतर मग हे प्रकरण BDOकडनं पण मी सांगितलं की नाही बा, होऊ शकत नाही असं, ह्या गोष्टी मी ऑलरेडी RTIमध्ये तर सगळं स्पष्ट दिसतंय की तुमची वाट इलिगल आहे म्हणून. नंतर मग हे प्रकरण त्या लोकांनी मग समोरच्या माणसांनी मग तहसीलदाराकडे प्रकरण नेलं. तहसीलदारांकडे गेले प्रकरण, त्यांनी मग उपोषणाचा इशारा दिला, साखळी उपोषणाचा. आता साखळी उपोषणाचा इशारा दिल्यावरती शेवटी तुम्ही जा कुठे पण, तुम्ही कुठे पण जा, शेवटला तुम्हाला माघारी येऊन तुम्हाला तीच तुम्हाला इन्क्वायरी तर करावीच लागते बाबा. इन्क्वायरी तुम्हाला ह्या गोष्टीची करावी लागते की विषय काय महत्त्वाचा तो. मग तहसीलदाराकडे जरी अर्ज गेला तरी त्यांना इन्क्वायरी करणं भागच होतं. मग पोलीस स्टेशनला पण अर्ज केला होता या विषयाचा, म्हणजे माझ्या विरुद्ध पोलीस स्टेशनला पण अर्ज केला होता की मी पंचायतीत जाऊन धमकी दिली की अर्ज म्हणजे दमदाटी केली पंचायतीत जाऊन, असे पण त्यांनी अर्ज दिला. आता असा अर्ज त्यांनी यासाठी केला की पंचायत माझ्याकडे सारखे सारखे माझ्याकडे माझ्या घरी पंचायतीत मस्त माणसं पाठवायची माझ्याकडे. माणसं काय पाठवायची तर आमचा गेट, आमच्या गेटवरनं आमच्या जागेतनं गेट काढा, आमच्या गेटनं गेट काढा. म्हणजे ऑलरेडी पंचायतीने मला उत्तर दिलं होतं की किंवा वाट इलिगल आहे म्हणून, तरीसुद्धा पंचायत माझ्याकडे सारखी सारखी मला त्रास द्यायची की आमच्या जागेतनं गेट काढा, आमच्या जागेतनं गेट काढा. अरे तुमच्या जागेतनं गेट काढायला तुमच्या जागेत गेट आहे कुठे, हा पण प्रश्न आहे ना. पण पंचायत ऐकायला तयारच नाही. पंचायत ऐकायला का तयार नाही? कारण पंचायतीमध्ये जी माणसं त्यावेळेला होती यातली ही सगळी माणसं माझ्या विरुद्ध होती. म्हणजे समाजाच्या दृष्टिकोनातून सगळी माणसं माझ्या विरुद्ध होती. त्यामुळे त्या लोकांनी हे इलिगल अजूनसुद्धा ते लोक माझ्या विरुद्ध उभे राहिले. अर्थात मग शेवटला कायदा तो कायदा असतो ना. शेवटला तुम्ही किती पण जा पुढे, शेवटी कायद्याच्या पुढे कोण जाऊ शकत नाही. शेवटी पोलीस स्टेशनला पण प्रकरण केलं, पोलीसवाले पण तिथे आले. आम्ही तर सगळं आमच्या RTIचे जे डॉक्युमेंट्स होते ते RTIचे डॉक्युमेंट्सना दाखवले आणि सांगितलं की बघा हे ऑलरेडी हे वाट इलिगल आहे आणि इलिगल वाटेवरती आम्ही आमचं गेट हे ऑलरेडी आहेच पहिल्यापासून आणि ह्या लोकांनी वाटच इलिगल केली आहे. त्यामुळे इथे प्रश्नच येत नाही. आम्ही आमच्या जागेसाठी भांडू शकतो, हा प्रश्न होता. मग त्यामुळे पोलीस स्टेशनमधनं काय करू शकत नव्हते, तहसीलदारांकडनं पण काय होऊ शकत नव्हतं. त्यांनी काही केलं नाही, कोणी ॲक्शन घेतलीच नाही. कारण ॲक्शन घेणार काहीच नव्हतं, कारण माझी सत्याच्या बाजूने मी होतो. म्हणजे त्यानंतर मग आज 2 वर्षापासून हे प्रकरण चालूच आहे. प्रकरण अजून जे जरी वाट इलिगल असली तरी सुद्धा समोरची माणसं ऐकायला तयारच नाहीत. आज ते इकडे अर्ज करतायत, उद्या तिकडे अर्ज करतायत, परवा तिकडे अर्ज करतायत. असं करून करून 2 वर्ष या लोकांनी अक्षरशः हैराण करून सोडली. पण म्हणजे फक्त आता एवढं सगळं करण्यापेक्षा या लोकांनी सर एक साधी आपली चुकी कबूल केली असती, बाबा आम्ही चुकलो आहे, आमच्याकडनं माफ झाली, आम्हाला माफी करा, अशी जरी त्यांनी एक सूचना दिली असती किंवा एक आमची माफी मागितली असती तरीच एक विचार केला असता या गोष्टीचा. पण माफी तर मागितलीच नाही, पण उठसूट भांडणं करायची, उठसूट भांडणं करायची. आणि त्यांना माझे कुत्रे आवडायचे नाहीत. म्हणजे ऑलरेडी गेट करायच्या अगोदर जेव्हा माझे कुत्रे भुकायचे तेव्हा ह्या लोकांना असं वाटायचं की कुत्रे असल्यामुळे किती हुशारी वाटते आम्हाला, खूप हुशारी असते, म्हणजे कुत्रे आहेत म्हणून खूप चांगलं आहे. पण जशी यांचे जसे गेट झाले तसं ह्या लोकांना कुत्र्याचा त्रास व्हायला लागला, माझ्या प्राण्यांचा त्रास व्हायला लागला. त्यांना असं वाटतं की आम्हाला हे ते घाण सगळी आहे, हे ते सगळं कुत्रे म्हणजे आम्हाला धोका आहे कुत्र्यांपासून, हे असं ह्याची अशा तक्रारी यांच्याकडे यायला लागल्या. अजूनपर्यंत तक्रार नव्हत्या, पण जशी वाट झाली तसं ह्या लोकांना वाटलं वाट झाली म्हणजे पंचायतीने वाट केली म्हणजे जागा पंचायती झाली असं यांना वाटलं होतं. पण तसं नसतं. पंचायतीने वाट केली म्हणजे वाट पंचायती होत नाही. पंचायतीला काही प्रोसिजर असतात ते पूर्ण करावं लागतात. त्याच्या प्रोसिजर पंचायतीने कुठल्या पूर्ण केल्याच नव्हत्या. त्याच्यामुळे जो झालेला पंचायतीचा खर्च सगळा फुकट गेला. आता मग आजच्या घडीला जेव्हा आता मी व्हिडिओ करतोय त्याच्या अगोदरच म्हणजे आमच्या गावच्या सरपंच मॅडम ज्या होत्या त्यांनी या गोष्टीची माफी मागितली की बाबा माझ्याकडनं चूक झाली, कारण ह्या जागेवरती जो निधी वापरला गेला आहे तो चुकीचा वापरला गेला आहे आणि तो निधी फुकट गेलेला आहेच, असे त्यांनी चुकी मागितली असं समजलं मला. त्याच्यामुळे मग ते धरूनच ही वाट टोटली काय आमची सार्वजनिक साईटला बंद केली गेली. म्हणजे आता हिच्यावरती टोटली फक्त माझा अधिकार आहे आणि माझ्या घरच्या लोकांचा अधिकार आहे, बाकी कोणी त्याच्यावर अधिकार दाखवू शकत नाही. आता सांगायचा मुद्दा एकच, आता राहिला विषय पुढचा महत्त्वाचा विषय. पुढचा विषय महत्त्वाचा असा असा राहिला की ऑलरेडी माझ्या घराच्या पुढे जी 5 घरं आहेत या लोकांना मी बऱ्याच वेळा सांगितलं होतं की आपल्यामध्ये वाडीतले काही लोक आपल्यामध्ये फूट पाडायचा प्रयत्न करत आहेत. आणि आमचे संबंध चांगले होते पहिल्यापासून. म्हणजे माझ्या घराच्या पुढे जी 5 घरं आहेत त्यांच्यामध्ये आमचे संबंध खूप चांगले होते. म्हणजे अगदी ते लोक कधी आले गेले की मला माझ्यासाठी माझी विचारपूस करायचे, मला खाऊ द्यायचे कधी कधी, घरात काही पूजा असली की मला जेवण द्यायचे. मला पूजा असली की जरी मी समाजात बहिष्कृत असलो तर त्यांच्याकडनं मला जेवणाचं ताट ताट यायचं. आम्ही सुखादुःखामध्ये सामील व्हायचो प्रत्येक वेळेला. म्हणजे मी पण त्यांच्या घरात काय अडचण असली की मी जायचो तिकडे. त्यांच्या घरामधले सगळे प्रॉब्लेम हे माझे प्रॉब्लेम होते, त्यांचे नव्हते. आणि पण विषय असा होतो की मग त्यांना मी सांगितलं होतं की बघा, आणि कारण काय होतं की असं त्यांच्याकडनं जेव्हा मला मला सपोर्ट यायचा ना, एक दिवस असं त्यांच्याकडनं मला जेवणाचं ताट आलं होतं पूजेच्या वेळेला. कारण पूजेला ते लोक मला बोलवू शकत होते, तिथे पूजेला बोलवू शकत नाही म्हटल्यावरती त्यांनी मला पूजेचा नैवेद्य म्हणून मला ताट पाठवलं. आणि मग हाच विषय धरून वाडीच्या मीटिंगमध्ये एका महाशयाने असं सांगितलं की मंगेश सुर्वेला त्याच्या घरी ह्यांच्याकडे ताट जातं, ह्यांच्या 5 घरातमधनं जेवण जातं, ताट जातं. म्हणजे मी त्यांना तेव्हाच ह्या लोकांनी समजायला हवं होतं की आपल्यामध्ये फूट पाडायचा प्रयत्न करत आहेत आणि आपण तसं व्हायला नाही पाहिजे. का आपल्याला एकामेकाची तोंडं बघायची वर्षाचे 12 महिने, आपल्याला खेळीमेळीने राहायचं आहे, आपल्याला प्रेमानं राहायचं आहे. पण ह्या लोकांनी समोरच्या माणसाचं ऐकलं, यांनी समोरच्या माणसाचं ऐकलं, तिथे लोक फसले. पण समोरच्या माणसाचं काय ऐकायला पाहिजे आपण कारण आज तुम्ही गावाला राहत कोण नाही इकडे, तुम्हाला इथे कुठला प्रॉब्लेम फेस करायला लागत नाही आहे. प्रॉब्लेम राहत मी ते प्रॉब्लेम मी फेस करतो इकडे, वाघाचा त्रास मला होतो आहे. आज माझ्याकडे 50-60 कोंबड्या आहेत, त्या 50-60मधल्या महिन्याला जवळजवळ 25 कोंबड्या तरी मुंगूस नेतो, वाघ नेतो, बिबट्या नेतो, रानपटाई नेते. मग तो तो प्रॉब्लेम मला फेस करायला लागतो ना, त्यांच्यावर माझं पोट चालतं आहे. आणि तेच जर गेल्यावरती मी खाणार काय आणि कमवणार काय, असा विषय आहे ना. तुम्हाला फक्त एकच करायचं होतं की यायचं होतं, येताना गेट उघडायचा, जाताना गेट बंद करायचा. पण त्या लोकांना हे नको हवं होतं. त्या लोकांना त्यांचे कान भरले होते बाकीच्या समाजातल्या लोकांनी, त्याचं हे लोकं ऐकले. बरं, एकदा तर विषय असा झाला गंमत की एकदा त्या लोकांनी दुपारी मी झोपलो होतो, माझ्या बकऱ्या सगळ्या आतमध्ये मी सोडल्या होत्या, आतमध्ये कंपाऊंडमध्ये बकऱ्या चरत होत्या. आणि हे लोक आले आणि ह्या लोकांनी पुढचा पण गेट उघडा ठेवला आणि मागचा पण गेट उघडा ठेवला, दोन्ही गेट उघडे. आणि माझ्या सगळ्या बकऱ्या बाहेर गेल्या. मला माहिती नाही, मी झोपून उठलो, बकऱ्या कुठे, बकऱ्या कुठे, बकऱ्या बकऱ्या गायब सगळ्या. टोटली 60 ते 70 बकऱ्या सगळ्या जंगलामध्ये कुठे गायब झाल्या, चारायला कुठे गेला त्या पत्ताच नाही. अक्षरशः शोधून शोधून मला कंटाळलो मी. नंतर बघितलं तर मी त्या लोकांना विचारलं की म्हटलं तुम्ही गेट का लावलात नाही म्हटलं माझा. तर त्यांचं असं म्हणणं की आम्ही गेट लावायला विसरलो. म्हणजे हे लोक गेट उघडायला विसरलेत नाही, लोक गेट लावायला विसरले. बरं, लोक दोन्ही पण गेट लावायला विसरले.
हे सगळी यांची आडीबाजी होती पहिल्यापासून. म्हणजे एखाद्याला त्रास किती द्यायचा. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी दोन बकऱ्यांची दोन ह्याच्या दुसऱ्या दुसऱ्या दिवशी दोन बकऱ्यांची डेड बॉडी मला जंगलात भेटली. म्हणजे नुकसान किती सहन करायचं आपण आपल्या या गोष्टीवरती. म्हणजे एखादी एखादी गोष्ट सहन किती करायची म्हणजे माणसाने. आणि माझा विचार असा होता की आपण जर राहतो आपण इकडे राहतोय तर मग आपण सगळ्यांशी मिळून मिसळून राहायला पाहिजे, आपण सगळ्यांशी प्रेमाने राहायला पाहिजे. कारण काय होतं की मला एक घरात खायला नसेल हरकत नाही, पण मला दोन गोष्टी मला काय एखाद्या घरात खायला नसेल हरकत नाही, पण दोन घास घरात सुखाने खायची इच्छा असते मला. म्हणजे माणसाला प्रत्येकाला हेच हवं असतं की आपण दोन घास सुखाने खावे घरामध्ये. आणि ते जर आपल्या शेजारचे लोकं वाईट असतील, आपल्या शेजारचे लोकं आपल्याशी कुत्सितपणे वागत असतील, तर मग ह्या गोष्टी शक्य होत नाहीत आपल्याला. या गोष्टी आहेत ना आपल्याला खूप प्रॉब्लेम क्रिएट करतात यामध्ये लाईफमध्ये. आणि त्याच्यामुळे मग मला आता ह्याच्यामध्ये अजून एक विषय मुद्दाचा महत्त्वाचा विषय विषय मला असा की ह्याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा विषय येतो, तो म्हणजे असा की माझा एक मित्र, म्हणजे मित्र म्हणजे भाऊ, त्याला मित्र पण म्हणू शकतो, भाऊ पण म्हणू शकतो. हा गावाला कधी आला ना इकडे, गावाला कधी आला की दिवसभर माझ्याकडे असायचा. दिवसभर माझ्याकडे असायचा म्हणजे अगदी झोपायला फक्त घरी यायचा जायचा फक्त, बाकी जेवायला झोपायला स्वतःच्या घरी जायचा फक्त. घरी सकाळी कामावरून इकडे जॉबवरनं आला मुंबईतनं की दिवसभर माझ्याकडे असायचा, बसलेला असायचा. मस्ती करणं, माझ्या डॉगशी खेळणं, माझ्याशी मस्ती करणं, आम्ही एकमेकाशी आम्ही खूप लाईफ एन्जॉय करायचो, खूप मस्ती मजा, आम्ही खूप मस्ती मजा करायचो. म्हणजे स्वतः सख्खा भाऊ पण माझ्याशी असा वागत नसेल असा माणूस हा माझ्याशी वागायचा. पण तो पण माझ्यावर उलटा फिरला. त्याने पण सहज स्पष्टपणे सांगितलं की जर तू तिकडनं गेट नाही काढलीस तर मग तुझ्यावरती मी माझ्या का माझ्या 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 हुद्द्याचा वापर करून तुझ्यावरती मी कायदेशीर कारवाई करेन म्हणून, असं त्याने मला धमकी दिली. अर्थात म्हणजे सांगायचा मुद्दा एकच की तुमचा समाज, तुमची भावंडं, तुमचा जो आजूबाजूचा जी लोकं आहेत ती लोकं, हे लोकं तुमच्यावर कधी उलटी फिरतील सांगू शकत नाही आहे. अर्थातच म्हणून मला तुम्हाला एक सांगायचं आहे की कुठल्या पण जागेचा व्यवहार करताना आपण कोणाला सपोर्ट करतो आहे, आपण जागा कोणाला देतो आहे. आता ह्या वेळेला ही वाट इलिगल होती म्हणून जमून गेलं. म्हणजे मी माझं त्याच्यामध्ये खूपच मानसिक त्रास जो होता तो वाचला माझा. कारण आज माझं सगळं प्राण्यांचं सगळं आयुष्य, माझं स्वतःचं आयुष्य इथे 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 आहे आणि माझ्या लाईफ सगळं लाईफ माझ्या प्राण्यावर डिपेंड आहे सगळं. आणि ते प्राणी जर सिक्युअर नसेल तर काय करायचं? कारण आज हे लोक इलिगल वाट असताना हे लोक माझ्याशी भांडतायत. उद्या जर वाट लिगल असते ही, तर ह्या लोकांनी माझी काय अवस्था केली असती, माझ्या प्राण्यांची काय अवस्था केली. माझी अवस्था करण्याची हिंमतच नाही कोणामध्ये, कारण मी एखाद्या प्रॉब्लेमला फेस कसा करायचा मला चांगलं माहिती आहे. पण आपण घरात नसताना आपल्या प्राणी घरात असतात इकडे, त्यांना बघायला पाठी कोण नसतं. माझे बरेचसे प्राणी फूड पॉयझनिंगने मेले, त्याचं कारण मला माहीत नाही. माझे प्राणी पक्षी बरेचसे फूड पॉयझनिंगने मेले या या बऱ्याचशा वर्षामध्ये बरेच प्राणी मेले. आणि माझ्याकडे कुठला पुरावाच नाही या बाबतीमध्ये. काय आपण पुराव्याशिवाय बोलणार तरी काय आपण? आता माझे प्राणी पक्षी कंपाऊंडच्या बाहेर जायचे नाही ना, ते मारायचे कसे काय मेले ते, हा एक प्रश्न येतो ना.
शेवटी तुम्ही किती वाईट काम करताय त्याचा तुम्हाला प्रत्येकाला भोगावंच लागतं. आणि माझं तर हे तत्वच आहे की आपण वाईट वागूच, मी तर माझ्याकडनं कधीच कोणाशी वाईट वागलेलंच नाही आहे. हां, माझे जे विचार मी जे आहे ते स्पष्टपणे मांडतो. माझा फक्त एकच फक्त थोडासा इश्यू आहे, तो म्हणजे शिकार, प्राण्यांची हत्या हा माझा थोडासा इश्यू आहे किंवा समाजात काही अशा अशा गोष्टी घडतात ते घडायला नाही पाहिजेत. आणि त्याच्याविषयी मी माझा जो लढा असतो तो चालूच असतो सोशल मीडियावरती आणि तो माझा अधिकार आहे असं मला वाटतं. त्याच्यामध्ये कोणी इंटरफेअर करू नये असं मला वाटतं. त्याच्यामध्ये पण सांगायचा मुद्दा एकच की इन फ्युचर तुमच्यावर जर अशी कुठली परिस्थिती आली किंवा येणार असेल तर अगोदर या गोष्टीचा विचार करा की बाबा आपण कोणाला सपोर्ट करतोय, आपण आपली जागा देते कोणाला आणि ह्याचा पुढे आपल्याला इन फ्युचर आपल्याला आपल्या पुढच्या पिढीला ह्याचा काही त्रास तर होणार नाही ना. या सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्ही कोणाला पण जागा द्या. म्हणजे जागा तुमचा विचार तुमच्या मनात चांगली भावना असते, म्हणजे तुम्ही पंचायतीला जागा द्या, कोणाला पण चांगल्या कामाला जागा द्या, पण आधी सगळ्या गोष्टी ठोक करून घ्या की बाबा ह्याचा तुमच्या आयुष्यावरती, तुमच्या घरावरती, तुमच्या भावी पिढीवरती कुठलं साईड इफेक्ट होणार नाही ना. या गोष्टीचा पूर्ण विचार करूनच तुम्ही निर्णय घ्या आणि पुढचा पाऊल उचला. ह्या गोष्टी तुम्ही बरंचसं काही शिकू शकता. कारण बघा, आज माझ्या विरुद्ध एवढे लोक उभे राहिले, पण एका RTIमुळे सगळं माझं कदाचित लाईफ बदली झालं, म्हणजे एक लाईफ RTI टाकल्यामुळे. पण एक मात्र नक्की की जर RTI जरी ही वाट लिगल जरी असती, ही वाट जरी लिगल असती तरी मग माझ्याकडनं असं पाऊल उचललं गेलं असतं की जे मी उचलायला नाही पाहिजे. आणि मग त्याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांचा त्याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांना आपल्या बऱ्याचशा लोकांचं आयुष्य त्यामध्ये उद्ध्वस्त झालं असतं. कारण ॲक्च्युली माझं लाईफ सगळं प्राण्यांवरती डिपेंड आहे आणि माझ्या प्राण्यांच्या विरुद्ध कोण जर जात असेल तर मला कधी कधी असं सुचत नाही की आपण काय करतो आणि काय नाही ते. त्याच्यामुळे एक वेळ परमेश्वराने जे केलं ते चांगलं केलं. म्हणजे मला पण समोरच्या माणसाची कुवत कळली काय ती. आणि माझं पण जर मी कायद्याच्या विरुद्ध गेलो असतो किंवा कायदा हातात घेतला असता तर इन फ्युचर आता पण मी इथे बसलो नसतो, आता मी कुठेतरी भलतीकडे जाऊन बसलो असतो. बाकी मला काय सांगायचं आहे तुम्हाला मला काय सांगायचं आहे हे तुम्हाला समजलं असेलच. तर इथेच आता व्हिडिओ थांबूया. आता अर्धा तास झाल्याबरोबर व्हिडिओ चालू आहे माझा. आणि माझा एक हाच आहे की व्हिडिओ मी न बोलता न चुकता बोलतो याचा अर्थ, कारण ह्या सगळ्या गोष्टी सत्य घटना आहेत, झालेल्या गोष्टी आहेत माझ्या लाईफमध्ये. आणि आता हा प्रकरण पूर्णपणे मिटलं आहे इकडे. तर त्याच्यामुळे तुमच्यासाठी तुम्हाला एक चांगला एक यातनं एक चांगला तुम्हाला एक उद्देश, एक चांगलं उदाहरण भेटेल ह्या गोष्टीतनं की आपण कोणावरती किती विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा ते. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.